नमस्कार, Praja Timesमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर नेहमीप्रमाणे आजही आपण कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथील आजचे उन्हाळी कांदा, लाल कांदा, सीताफळ, टोमॅटो, पेरू तसेच भुसार मालाचे बाजारभाव पाहणार आहोत. तर आज उन्हाळी कांद्याची आवक 10,668 गोणी इतकी राहिलेली आहे. तर आज प्रति क्विंटलला काय बाजारभाव मिळाला ते आता आपण पाहणार आहोत. तर आज सुपर गोळा माल रुपये 1800 ते रुपये 1851 इतक्या बाजारभावाने विकला गेला. तर एक नंबर कांदा रुपये 1400 ते रुपये 1751 रुपये या बाजारभावाने विकला गेला. तर 2 नंबर कांदा हा रुपये 900 ते रुपये 1200 इतक्या बाजारभावाने विकला गेला. 3 नंबर कांदा रुपये 500 ते रुपये 800 इतक्या बाजारभावाने विकला गेला. तर 4 नंबर कांदा रुपये 200 ते रुपये 400 इतक्या बाजारभावाने विकला गेला. तर लाल कांद्याची आवक 3556 गोणी इतकी राहिली. तर आज प्रति क्विंटलला बाजारभाव हा एक नंबर कांद्याला 1500 ते रुपये 1811 इतका राहिला. तर कांदा 2 नंबर कांदा रुपये 1000 ते रुपये 1400 इतका बाजारभाव राहिला. तर 3 नंबर कांद्याला रुपये 400 ते रुपये 900 रुपये इतका बाजारभाव आज लाल कांद्याला राहिला. तर डाळिंबाची आवक 21 कॅरेट्स इतकी राहिली. तर आज प्रति किलोला डाळिंबाला एक नंबर डाळिंबाला रुपये 70 ते रुपये 105 रुपये इतका बाजारभाव मिळाला. तर 2 नंबर डाळिंब रुपये 40 ते रुपये 65 प्रति किलो इतका बाजारभाव मिळाला. तर 3 नंबर डाळिंब रुपये 20 ते रुपये 35 प्रति किलोला आज बाजारभाव मिळाला. तर आज सीताफळाची आवक 115 कॅरेट्स इतकी राहिली. तर एक नंबर सीताफळ रुपये 10 रुपये ते रुपये 25 इतक्या बाजारभावाने विकले गेले. त्याचबरोबर टोमॅटोची आवक ही 800 कॅरेट्स इतकी राहिली. तर एक नंबर टोमॅटोला रुपये 350 ते रुपये 411 इतका बाजारभाव मिळाला. त्याचबरोबर 2 नंबर टोमॅटो रुपये 200 ते रुपये 300 इतक्या बाजारभावाने विकले गेला. त्याचबरोबर 3 नंबर टोमॅटो माल हा रुपये 100 ते रुपये 150 प्रति कॅरेट विकला गेला.
त्याचबरोबर कापूस 160 क्विंटल इतका आवक राहिला. त्याचबरोबर कमीत कमी बाजारभाव 6000 तर जास्तीत जास्त 7000, तर सरासरी 6500 इतका बाजारभाव आज कापसाला राहिलेला आहे. तर हे सर्व बाजारभाव संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथील बाजारभाव होता. तर असे रोजचे बाजारभाव पाहण्यासाठी PRAJA TIMES या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.